नमस्कार, welcome back to my channel. So मी माझ्या चॅनलवर किंवा माझ्या व्हिडिओजमध्ये होलिस्टिक हेल्थबद्दल बोलत असते. म्हणजे आजार जे आहेत ते एक्झॅक्टली कशामुळे होतात किंवा त्यांना मुळापासून ठीक करण्यासाठी काय केलं पाहिजे, आजाराची कुठली कुठली लक्षणं असतात, तर ह्या संदर्भात बोलत असते आणि नॅचरली ते आजार कमी करण्यासाठी आपल्याला काय काय स्टेप्स घेतल्या पाहिजेत या संदर्भात सुद्धा बोलत असते. सो आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे अश्वगंधा. अश्वगंधा हे एक आयुर्वेदिक मेडिसिन आहे आणि त्याचे शरीराला किती फायदे आहेत हे आपण ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेऊया, कारण बऱ्याच जणांना अश्वगंधाबद्दल माहिती नाहीये आणि अश्वगंधामुळे जी लक्षणं कमी होतात किंवा जे आजार कमी होतात तेच आपण डिटेलमध्ये आज जाणून घेणार आहोत. सो हा व्हिडिओ जो आहे तो सर्वांसाठी खूप महत्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पीच टी क्लिनिक पुणेची फाउंडर आहे. सो अश्वगंधा, जसं मी म्हणाले, अश्वगंधा हे एक ऍक्च्युली आयुर्वेदिक औषधी आहे आणि त्याचे बरेच फायदे आपल्या शरीराला होतात. सो पहिली गोष्ट म्हणजे अश्वगंधाला अडॅप्टोजन म्हणतात. अडॅप्टोजन म्हणजे जेव्हा पण आपल्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचे स्ट्रेस येते, म्हणजे मानसिक तणाव जेव्हा येतो तर तो खूप वेळा आपल्याला मॅनेज करता येत नाही, स्ट्रेस जो आहे ते कंट्रोल करता येत नाही, तर अश्वगंधा इथे फायदा करतं. सो अश्वगंधा काय करतं, आपल्या बॉडीला मदत करतं स्ट्रेस कमी करण्यासाठी, म्हणून याला अडॅप्टोजन असं म्हणतात. तर हे स्ट्रेस कमी करण्यासोबत बाकी पण बरेच फायदे आहेत अश्वगंधाचे, ते आपण जाणून घेऊ. तर सर्वात प्रथम जसं मी सांगितलं की स्ट्रेस कमी करणं, तुम्हाला एन्झायटी, डिप्रेशन किंवा झोप न येणं असे कुठलेही त्रास होत असतील किंवा सतत काही ना काही चिंता, सतत काही ना काही विचार तुमच्या डोक्यामध्ये असतील तर तुम्ही अश्वगंधा सप्लिमेंट घेऊ शकता. कारण हे मनामध्ये येणारे सतत विचार आहेत किंवा सतत स्ट्रेसमध्ये असल्यासारखं जाणवणं, ही लक्षणं कमी करण्यासाठी अश्वगंधा हे खूपच फायदा देतं. सो तुम्ही अश्वगंधाचे सप्लिमेंट्स नक्की घ्या. त्यानंतर दुसरा याचा जो फायदा आहे ते म्हणजे एनर्जी देणं. सो जर तुम्हाला सतत थकवा आल्यासारखं जाणवत असेल किंवा दिवसभरात कुठलंही काम करण्याची इच्छा नसेल तरी सुद्धा तुम्ही अश्वगंधा घेऊ शकता, कारण जी एनर्जी किंवा ऊर्जा देण्यासाठी सुद्धा अश्वगंधा हे खूप फायदेदायक असतं. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे कॉन्सन्ट्रेशन वाढवणं. सो जर तुम्ही काम करत असाल, कामामध्ये लक्ष लागत नसेल, तुमची मेमरी कमी झाल्यासारखं वाटत असेल किंवा जसं आपण म्हणतो कुठल्याही कामामध्ये एकाग्रता ती होत नसेल तरी सुद्धा तुम्ही अश्वगंधा घेऊ शकता. कारण मेंटल क्लॅरिटी म्हणजे जे काही विचार आहेत ते माइंडमध्ये क्लिअर होण्यासाठी अश्वगंधा फायदा देत असतं. सो तुम्हाला सुद्धा लो कॉन्सन्ट्रेशन, लो मेमरी ह्याचा त्रास असेल तरी सुद्धा तुम्ही अश्वगंधा सप्लिमेंट घेऊ शकता. पुढचा जो याचा फायदा आहे ते म्हणजे रोग प्रतिकारक क्षमता वाढवणं. तुमची इम्युनिटी कमी असेल, तुम्ही सतत आजारी पडत असाल, सतत तुम्हाला व्हायरल इन्फेक्शन, ताप येणं, सर्दी, खोकला किंवा सायनसचे इन्फेक्शन, कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन सतत होत असतील तर तुम्ही अश्वगंधा घेऊ शकता. अश्वगंधा हे इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा मदत करतं.
त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे हॉर्मोन्सचा जो काही त्रास आहे, तुम्हाला पिरियड रिलेटेड काही त्रास होत असेल किंवा थायरॉइडचा त्रास असेल तर तुम्ही अश्वगंधा नक्की घेऊ शकता. कारण बऱ्याच वेळा हॉर्मोन्स रिलेटेड जे आजार आहेत ते स्ट्रेसमुळे होतात. थायरॉइड इनफॅक्ट जो आजार आहे तो जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के स्ट्रेसमुळे होतो. तर तुम्हाला सुद्धा थायरॉइडचा त्रास असेल किंवा कुठल्याही प्रकारचा हॉर्मोन्स रिलेटेड त्रास असेल तर तुम्ही अश्वगंधा नक्की घ्यायला पाहिजे. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे तो म्हणजे झोप व्यवस्थित येते. तर झोप न येणं, इन्सोमनिया हे त्रासही बऱ्याच जणांना आहे. तर अश्वगंधा हे सर्वाधिक उपयोगी असं औषध आहे झोप व्यवस्थित येण्यासाठी. तर तुम्ही संध्याकाळी किंवा बेड टाइमला अश्वगंधा जर घेतलं तर झोपेचा जो हॉर्मोन आहे ज्याला मेलाटोनिन म्हणतात तो व्यवस्थित सिक्रेट होण्यासाठी मदत होते आणि शांत झोप लागते. सो झोपेचे प्रॉब्लेम्स असतील त्यांनी सुद्धा अश्वगंधा नियमित जरूर घेतलं पाहिजे. त्यानंतर पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये सेक्शुअल हेल्थ रिलेटेड काही आजार असतील, इन्फर्टिलिटी असेल किंवा लिबिडो म्हणजे कामेच्छा कमी झाल्या असतील तर त्यासाठी सुद्धा अश्वगंधा हे फायदेदायक असतं. तर तुम्हाला सुद्धा असा त्रास असेल तर तुम्ही अश्वगंधा घेऊ शकता. त्यानंतर काही स्टडीजमध्ये असं पाहिलं गेलं आहे की हृदयाचे विकार किंवा खराब कोलेस्ट्रॉल जर शरीरामध्ये वाढला असेल किंवा डायबिटीस म्हणजे रक्तातील साखर सुद्धा जर नियंत्रणात येत नसेल तर अश्वगंधा त्यासाठी उपयोगी ठरू शकतं. कारण अश्वगंधामध्ये जे काही गुणधर्म आहेत त्यामुळे खराब कोलेस्ट्रॉल कमी होतं, रक्तातली साखर नियंत्रणात होते आणि जे काही हार्ट रिलेटेड आजार आहेत ते होण्याची शक्यता सुद्धा कमी होते. तर एवढे सगळे फायदे आहेत अश्वगंधाचे. तर तुम्हाला सुद्धा जर ह्यामधले कुठलेही त्रास असतील, कुठलेही विकार असतील किंवा कुठलीही लक्षणं असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आणि अश्वगंधाचे पावडर घ्यायची की टॅबलेट्स घ्यायचे ह्याबद्दल जर तुम्हाला शंका असेल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही अश्वगंधाच्या टॅबलेट्स किंवा कॅप्सूल्स घेऊ शकता. सो जेव्हा पण आपण पावडर घेतो खूप वेळा ते आपल्याला घेणं जमत नाही, कारण त्याची चव जी आहे ती एवढी चांगली नसते आणि खूप वेळा जे आहे ते रेग्युलर घेणं होत नाही आणि बऱ्याच वेळा अश्वगंधाचे डोसेस आपण कॅल्क्युलेट करू शकत नाही जेव्हा आपण पावडर घेतो तेव्हा. आमच्या सुद्धा पीचट्रीच्या अश्वगंधा टॅबलेट्स आहेत आणि त्या टॅबलेट्सचा बऱ्याच लोकांना फायदा झालेला आहे. तर तुम्हाला सुद्धा जर अश्वगंधाचे सप्लिमेंट्स घ्यायचे असतील तर आमच्या वेबसाईटवरनं तुम्ही ते ऑर्डर करू शकता आणि त्याबद्दलची डिटेल माहिती मी कॅप्शनमध्ये लिहिली आहे. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्स सोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.